कुरुंदवाडचं धार्मिक, ऐतिहासिक, सांस्कृतिक, भौगोलिक महत्त्व हे अनन्यसाधारण असल्यानं दीर्घकाळापासून निसर्गाने प्राप्त करून दिलेला हा वारसा आहे. त्यामुळे येथील संस्थानिक पटवर्धन सरकार यांच्या संस्थांमध्ये कुरुंदवाडमधील शिवमंदिर देवस्थान परिसरात एकोणीसशे सत्तेचाळीस सालापासून महाशिवरात्री निमित्त कृष्णावेणी यात्रा भरण्यास सुरुवात झाली आहे. गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून यात्रेचं नियोजन पालिका, लोकप्रतिनिधी आणि पालिका प्रशासनाकडे असतं. मात्र यंदा शिरोळच्या धर्तीवर कुरुंदवाड येथील कृष्णावेणी यात्रा करण्याचा निर्णय येथील पालिका चौकात घेतलेल्या गावसभेत घेण्यात आला. त्यामुळे कृष्णावेणी यात्रेतील विघ्न संपण्याची शक्यता आहे. प्रत्येक वर्षी महाशिवरात्रीला येथील कृष्णा घाटावर कृष्णावेणी यात्रा भरते. कोल्हापूर व कर्नाटक सीमा भागातील सर्वात मोठी यात्रा होत असते. पालिका प्रशासन व लोकप्रतिनिधींच्या पुढाकारानं ही यात्रा होत असते. मात्र जागेच्या प्रश्नावरून यात्रा समिती व शेतकरी यांच्या वादामुळे यात्रेला ग्रहण लागलं होतं. परिणामी यात्रा कालबाह्य होण्याच्या मार्गावर होती. पूर्वीप्रमाणे यात्रा भरवण्यासाठी गावातील सर्वपक्षीय प्रमुख लोकांनी एकत्र येऊन शिरोळच्या पद्धतीने यात्रेची जबाबदारी प्रत्येक वर्षी एका मंडळाकडे सोपवण्यासाठी बैठक घेण्याचं ठरलं होतं. त्यानुसार येथील पालिका चौकात बुधवारी सायंकाळी सर्वपक्षीय समितीच्या नेतृत्वाखाली बैठक घेण्यात आली. यासाठी गावातील पंचावन्न मंडळांना निमंत्रित केलं होतं. यावेळी प्रमुख मंडळींनी मार्गदर्शन केलं. यावेळी यात्रेची जबाबदारी लकी ड्रॉ पद्धतीने एका मंडळाकडे देण्याचा निर्णय घेतला. दरम्यान कुरुंदवाडची यात्रा कृष्णाघाट मार्गावर नेहमीच्या ठिकाणी भरवण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे कुरुंदवाडकरांची यात्रेची उत्सुकता वाढली आहे. यावेळी कुरुंदवाडचे शेकडो नागरिक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.